नमस्कार मित्रांनो, मराठी शेतकरी योजना या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, निराधारांसाठी ज्या मानधन योजना आहेत, जसे की संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवानिवृत्त वेतन योजना यांचे मानधन आता लाभार्थ्यांच्या थेट खात्यात जमा होणार आहे. हे मानधन लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर डीबीटीद्वारे ट्रान्सफर करण्यात येणार आहे. मित्रांनो, आता केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या योजनेचे मानधन किंवा अनुदान आता पात्र लाभार्थ्यांच्या डीबीटीद्वारे थेट आधार संलग्न बँक खात्यात जमा होणार आहे. ही प्रक्रिया ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण होणार आहे. मित्रांनो, सद्य परिस्थितीत निराधारांसाठी ज्या योजना आहेत यांचे मानधन जिल्हाधिकारी कार्यालयाकडून तहसील कार्यालयाकडे पाठवले जातात, नंतर तहसील कार्यालयाकडून बँकेकडे पाठवले जातात व बँकेच्या माध्यमातून पात्र लाभार्थ्यांना दिले जातात. परंतु लाभार्थ्यांना हे अनुदान किंवा मानधन मिळवण्यासाठी बँकेत खूप वेळेस हेलपाटे मारावे लागतात. ठराविक वेळेत हे अनुदान त्यांना दिले जात नाही, त्यामुळे लाभार्थ्यांना खूप सारा त्रास सहन करावा लागतो. या सर्व कारणामुळे आता हे मानधनाचे वितरण डीबीटीच्या म्हणजेच डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफरच्या माध्यमातून होणार आहे. तरी या योजनेत जे पात्र लाभार्थी आहेत अशा सर्व पात्र लाभार्थ्यांनी आपले आधार कार्ड आपल्या बँक खात्याला लिंक करायचे आहे व आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करायचा आहे, जेणेकरून आपल्या खात्यावर पैसे जमा झाल्यावर ते आपल्याला समजतील. धन्यवाद.